आपल्या भागातून कमीत कमी 1 लाखाच्या लीडनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील ह्यासाठी आपल्याला सर्वाला प्रयत्न करायचा आहे. आणि 1001% मालक हे तर निवडून येणारच आहेत. मग त्यासाठी आपल्या जातीतील व आपल्या समाजातील सर्वांचा देखील सिंहाचा वाटा राहिला पाहिजे, ही मी आपल्याला ह्या प्रसंगी विनंती करतो. प्रभाग क्रमांक 4च्या माध्यमातून माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून आणि आमदारांनी निधी दिल्यामुळे आज ह्या भागाचा कायापालट झाला आहे. मग मुकुंदनगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, श्रीरामनगर असेल, मराठा वस्ती असेल, म्हणजे या प्रभाग क्रमांक 4मध्ये जितका बी भाग आहे, मग 4 नगरसेवक असतील, चारीला देखील मालकांनी सर्वात जास्त निधी देऊन या भागाचा सर्वात जास्त काया पलट केलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या समाजामध्ये कोणी काही अफवा पसरत आहे आणि आपण अफवेला बळी पडतो. लोकसभेला तसंच झालं आहे, परंतु आता लोकसभेनंतर सर्वांना समजलं आहे की जे अफवा करतात ते उघडं पडलेले आहेत. आणि आज DK मागासवर्गीय संस्थेच्या वतीने माझे लहान भाऊ दशरथजी कसबे व गौतमजी कसबे यांनी मालकाचा विजयी संकल्प मेळावा घेतला. मालक हे विजयी आजच झाले असं त्यांनी घोषित केले आणि खरंच आहे ते. मी तुम्हाला एवढंच विनंती करतो, तुम्ही जर मालकाला निवडून दिलं तर तुमचं कोणतंही काम असेल, काय काम असेल, कोणतंही कसलंही असेल, मग मी असेल, दशरथ असेल, इकडल्या भागातले जेही नेते असतील त्या सर्वांच्या माध्यमातून आपलं काम हे 1001% होईल. आणि मध्ये जे अफवा केले होते की संविधान बदलायचे, कुणाचा बाप जरी आला तरी आपलं संविधान बदलणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सर्वांनी आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांना भरपूर मतांना निवडून आणावं एवढेच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम.